महाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली असताना त्यामध्ये आता शिवसेनेकडून सुनील कविस्कर यांना थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की यंदाच्या ह्या निवडणुकीला ते कशा पद्धतीने सामोरे जात आहेत आणि पुन्हा एकदा शिवसेनेने त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे, त्याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे.
नमस्कार, मी सुनील कविस्कर, नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवार आहे महाड शहरासाठी. आता माझ्यावर जो मंत्री महोदयांनी मोठी जबाबदारी दिलेली आहे, दिलेली असताना मला महाड शहरामध्ये परत मंत्री महोदयांना हे महानगरपालिका बहाल करायचे. एकोणीसशे सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव माननीय मुख्य मंत्री भरत भाऊ मोरे हे होते, तेव्हा आम्ही त्यांना सत्ता लावून दिली होती. ते पालकमंत्री असताना तर महाडकर नागरिकांची एक जबाबदारी वाढलेली आहे. मंत्री महोदय हे असताना आता पालकमंत्री म्हणून होणार आहे, तर त्यांनाही महानगरपालिका द्यायच्या आहेत. आणि हे योजना ज्या माझ्या आहेत, मी आता मागील माझ्या योजना ज्या अठ्ठ्याण्णव सालापासून ते सोळा सालपर्यंत मी नगराध्यक्ष असताना महाड शहरामध्ये राष्ट्रीय स्मारक ही महानगरपालिका, मी जेव्हा नगराध्यक्ष असताना मीच ठराव करून ती महानगरपालिका मोठ्या प्रमाणात, हे माझ्या उल्लेखनीय कार्य आहे. आणि मेन उल्लेख म्हणजे महाड शहरामध्ये असलेले डुकराबाबत जे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव केल्यानंतर मी पस्तीस वर्ष एकही डुक्कर महाड शहरात वाढून दिले नाही. त्या काळजीमुळे लोकांना माझा विश्वास चांगल्या प्रकारे आहे. आता कुत्र्यांचा प्रश्न जो आहे महाड शहरामध्ये तो फार मोठ्या प्रमाणात घेऊन जशी कुत्री दिस डुक्कर दिसत नाही तसं कुत्री दिसणार नाही अशी महाडकरांसाठी मी ही योजना केलेली आहे. नवीन नवीन योजना आहेत. आता महाड वीस वर्षानंतर आता डीपी प्लॅन चालू होईल, आयडियल महाड कसा होईल, लोकांना जागा कशा उपलब्ध होतील, चांगले संस्था होतील, यासाठी मी प्रयत्न राहतो.
आज पुन्हा एकदा तुम्हाला जी उमेदवारी दिली आहे, आज तुमचा महाड शहरात मोठ्या प्रमाणावर प्रभाव राहिलेला आहे, सर्व जनमानसात तुमची ओळख आहे, तर त्या दृष्टीने ह्या प्रचारामध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
नक्की नक्की जिथे जाईन तिथं लोक स्वतःहून पुढे येत आहेत, पण जरी स्वतःहून पुढे आले तर त्यांचा आशीर्वाद आणि पायधरणे हे माझं काम आहे. लोकांबाबतीत असलेली माझी सहानुभूती, ती सहानुभूती मतपत्रिकेवर मला न्यायची आहे, मत पडेपर्यंत मला ती सहानुभूती ठेवायची आहे. मी कुठल्याही कुणाच्या विरुद्ध पक्षावर चार्ज करणार नाही, कारण मी साध्या आणि साध्या घरातला आहे. मला कुठल्याही मोठ्या माणसांवर किंवा विरोधकावर कुठल्याही प्रकारची चर्चा न करता मला मन जिंकून लोकांची मतं घ्यायची आहेत, त्या पेटीबरोबर न्यायची.
आजपर्यंत झालेल्या निवडणुकीत एक प्रथम जेव्हा तुम्ही निवडणुकीला सामोरे गेलात तेव्हा तुम्हाला एक पराभव स्वीकारायला लागला होता, मात्र त्यानंतर तुम्ही भरारी घेतली, तुमची पत्नी असेल आणि तुम्ही स्वतः नगराध्यक्ष पण भूषवलात आणि नगरसेवक सुद्धा तुम्ही राहिलात, जवळजवळ सलग तुम्ही म्हणजे अपरि पराजित योद्धा यासारखे तुम्ही आज लढलाय, काय सांगाल?
नक्की नक्कीच एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून माझ्या राजकारणामध्ये सुरुवात झाली. माननीय शांतारामभाऊ पिलसे यांच्या अध्यक्षतेने मी पहिली निवडणूक मी पंच्याऐंशी साली लढवत होतो, पण तिथनं माझं थोडंसं अपयश आलं. पण त्या अपयशाला घाबरून न करता मी सरळ एकवीस पर्यंत मी लोकांपुढे जाऊन माझी माझं जे हे होतं कामाबाबतीत मी मांडलेलं आहे आणि लोकांनी मला प्रसिद्ध देऊन आज एकवीस पर्यंत मला ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरून ठेवतील असा विश्वास ठेवून तुम्हाला घ्यावी देतो.
संपूर्ण शिवसेना जी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जी काही भरारी घेत आहे, आज राज्यभरात सर्वत्र कौतुक होत आहे आणि आपले नामदार भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये आज कधी नव्हे त्या पद्धतीत म्हणजे जवळजवळ साडेतीनशे कोटी आणि अनेक कामं आज विकास कामं चालू आहे, झालेली आहेत. तर त्या दृष्टीने तुम्ही कसं पाहताय? कारण पूर्वीच्या काळी शिवसेनेकडे जेव्हा तुम्ही मतं मागायला जात असेल मतदाराकडे तेव्हा तुम्हाला सांगण्यासारखं असं फार कमी असायचं, कारण एक विरोधकांची सत्ता कायम होती. यंदाच्या निवडणुकीत तुम्हाला विकास कामं सांगण्यासाठी आणि दाखवण्यासाठी आहे, याकडे कसं पाहताय?
नक्की नक्कीच माननीय मंत्री साहेब भरतशेठ गोगावले यांनी तीनशे कोटीचं महानगरपालिका नाही असं न भूतो नव्हतं एवढं हे आणलेलं आहे, निधी आणलेला आहे. त्या निधीमध्ये सर्व प्रकारे काम चालू झालं आहे. विरोधक थोडंसं अप्रचार करत आहेत. अप्रचार म्हणजे आता काही विरोधक जोरात की आता ते चष्म्यात बघायला, दुर्बीण बघायला लागले. खरोखर आमचे संपूर्ण काम चालू आहे, निधी आलेला आहे. फक्त माझी विनंती असं आहे की जे भिंग आणि हे तुम्ही मतपत्रिकेमध्ये आपली मतं कुठे आहेत त्यासाठी वापरावा, एवढंच मी आपल्या समोर. ठीक आहे.
आज महाडला गंभीर जो व्यापाऱ्यांचा प्रश्न होता तो पूर प्रश्न होता आणि त्यासाठी व्यापाऱ्यांच्या मागणीनुसार मंत्री महोदयांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून गाळ उपसा झालेला आहे. अनेक काही पूर निवारण समिती असेल त्यांच्या माध्यमातून जे काही उपाययोजना करायच्या ज्या सूचना दिल्या गेल्या त्याचं पालन होतंय. अनेक योजना व्यापाऱ्यांसाठी आज येत आहेत मंत्री महोदयांच्या माध्यमातून. याकडे कसं पाहताय व्यापाऱ्यांचा आज तुम्ही प्रचाराला जाताना व्यापाऱ्यांचा प्रतिसाद कसा?
नक्की नक्कीच व्यापाऱ्यांच्या जिथे पुढे जातोय चांगल्या प्रकारे आम्हाला प्रसिद्ध देत आहे. व्यापाऱ्यांसाठी मेन मुद्दा म्हणजे महाड शहराचा पूरचा प्रश्न होता, तो माननीय मंत्री साहेब यांनी चांगल्या प्रकारे हँडल करून महाड शहरात असलेल्या चारी बाजूच्या नद्या हे पूर्ण साफ करून त्याचं गाळ काढलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही बघताय चार वर्ष, आता चौथा वर्ष आहे. चौथा वर्षामध्ये कुणाच्याही दारात पाणी आलं नाही. नेहमीच पाऊस पाणी येतो तर फक्त सुकट गलीमध्ये येतो आणि आपल्या नातेगंडीत. याच्या व्यतिरिक्त कुणालाही कुठेही त्रास झाला नाही. चार वर्षामध्ये लोकांनी अजून जे आम्ही स्टेटने वीस कोटी रुपये अजून आणलेले आहेत, त्याच्यामुळे संपूर्ण शहर हे पुढच्या पंधरा वर्षामध्ये तुम्हाला पूर दिसणार नाही अशी मी योजना करतो.
धन्यवाद. तर हे होते सुनीलजी कविस्कर, जे शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्याकडनं आपण त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की मी महाडच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेन. ज्या माझ्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात जे काही माझ्या कल्पना होत्या, संकल्पना होत्या, त्या पुन्हा एकदा मी नव्याने राबवण्याचा नगराध्यक्षपद भूषवताना प्रयत्न करेन असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. NavaRashtra डिजिटलसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.